प्रेमसंबंधाचा रक्तरंजित शेवट, योगेश पवार खून प्रकरण उघडकीस. गोंदवले गावातील योगेश सुरेश पवारच्या प्रेमकहाणीचा शेवट दुर्दैवी ठरला. रोशनी मानेशी असलेल्या नात्यानंच त्याचा घात केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर संशयित आरोपींना जेरबंद केलंय. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी योगेश पवार बेपत्ता असल्याची नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. प्रारंभी कोणतेही ठोस धागेदोरे हाती लागत नव्हते. मात्र तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे योगेशचं शेवटचं नरवणे इथं गेल्याचं समोर आले. तिथं गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना योगेशचे एका माहेरवासिनीसोबत प्रेम असल्याचं समजले. योगेशच्या बेपत्त्यानंतर संबंधित महिलेला तिच्या घरी विचारणा करण्यात आली, पण ती तिथं नव्हती. पुढील तपासात प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना बारामतीहून अटक करण्यात आली आहे. चौकशीत त्यांनी लोखंडी गजानं मारून योगेशचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर नरवणे गावातील रोशनी माने आणि तिची आई पार्वती माने यांना मुंबईहून ताब्यात घेतलंय. संशयितांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा खून आधीपासून नियोजित असल्याचं उघड झालंय. योगेशला मारल्यानंतर त्याचा मृतदेह स्विफ्ट कारमध्ये टाकून ती कार नातेपुते येथील पाण्याच्या कॅनॉलमध्ये बुडवण्यात आली. पोलिसांनी शोधमोहीम राबवून क्रेनच्या मदतीनं गाडी आणि मृतदेह बाहेर काढला. गुन्हा उघड, तपास सुरू. योगेशच्या भावानं दिलेल्या तक्रारीनुसार सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत चार आरोपींना अटक झाली असून उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. हा संपूर्ण तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करत आहेत. vision चोवीस तास न्यूज संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.